नमस्कार, Marathi Annapurna Delights आज तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त खुसखुशीत खमंग आणि चटपटीत मूग डाळीची कचोरी बनवणार आहोत. कचोरी म्हटलं की यामध्ये सारण भरपूर भरलेलं असेल तरच कचोरी खाण्याची मजा येते, पण सारण जास्त भरलं की कचोरी फुगत नाही. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे एकतर कचोरी मऊ होते किंवा जास्त तेलकट होते. तर या दोन बेसिक गोष्टींवर काही टिप्स आज आपण बघणार आहोत. तर मस्त भरपूर सारण भरून सुद्धा छान खुसखुशीत टम्म फुगलेली आणि जास्त वेळ अगदी जसेच्या तशीच राहणारी कचोरी कशी बनवायची हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि आवडला तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी सारणासाठी लागणारी मुगाची डाळ आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून यामध्ये पाणी टाकून कमीत कमी 3 ते 4 तासांसाठी भिजू द्यायची आहे. तर कचोरीसाठी इथं मी अर्धी वाटी मुगाची डाळ वापरणार आहे. तर त्यासाठी त्याच वाटीने आपल्याला 2 वाटी मैदा घ्यायचा आहे. यानंतर या मैद्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ आणि थोडासा ओवा हातावर चोळून टाकायचा आहे. तर साधारणतः अर्धा टीस्पून किंवा त्यापेक्षा थोडासा कमी ओवा असेल. त्यानंतर त्याच वाटीने आपल्याला पाव वाटी एवढं साजूक तूप लागणार आहे. आता हे तूपसुद्धा या मैद्यामध्ये टाकून घेऊया. तर तूप आपण गरम करून किंवा वितळून घ्यायचं नाही आहे, तसंच तूप आपल्याला वापरायचं आहे. आता हे सगळे पदार्थ व्यवस्थित मिक्स करू आणि पाणी टाकून मैदा भिजवून घेऊया. मैदा भिजवत असताना थोडासा सैलसरच भिजवा, म्हणजे नेहमी आपण चपातीसाठी जसं कणिक भिजवतो अगदी तसाच भिजवा. जास्त घट्टसर मैदा भिजवला तर पुरी लाटताना फुटायची शक्यता असते. आता यावरती झाकण ठेवू किंवा मग एखादा सुती कपडा ओला करून टाकला तरीसुद्धा चालेल. तर अर्ध्या तासासाठी हा मैदा आपण असाच भिजू देऊ. मैदा भिजतोय तोपर्यंत आपण सारणाची तयारी करून घेऊ. तर सारणासाठी आपण जी अर्धी वाटी मुगाची डाळ भिजत घातली होती ती चांगली भिजलेली आहे. भिजल्यानंतर डाळ दुप्पट झालेली आहे. आता या डाळीमधलं सगळं पाणी बाजूला काढून घेऊ आणि ही डाळ आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची आहे. तर एका झाऱ्याच्या मदतीने ही डाळ सगळी मिक्सरमध्ये टाकून घेऊया, म्हणजे यामध्ये जर थोडंफार पाणी असेल तर ते सुद्धा निथरून जाईल. सारणासाठीच्या डाळीमध्ये पाणी न टाकता जाडसर वाटून घ्यायचे आहे. तर त्यासाठी 2 ते 3 वेळा ऑन ऑफ करत मिक्सर फिरवून घ्या, म्हणजे बरोबर अशी जाडसर डाळ वाटली जाईल. तर डाळ वाटून झालेली आहे. आता यानंतर एका पॅनमध्ये मी 3 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. या सारणासाठी तेलाचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवा. त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून धण्याची, 1 टेबलस्पून जिऱ्याची आणि 1.5 टेबलस्पून बडीशेपची जाडसर भरड टाकून घ्यायची आहे. किंवा हे तिन्ही पदार्थ तव्यावरती हलकेसे गरम करून एकत्र मिक्सरला जाडसर वाटून घेतले तरीसुद्धा चालतील. आता यामध्ये थोडंसं हिंग टाकून घेऊ. तर पाव टीस्पूनपेक्षा कमी हिंग इथं मी वापरलेलं आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा टीस्पून हळद टाकून घेऊ आणि हे सगळे पदार्थ तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
सगळे मसाले कोरडे आहेत त्यामुळे पटकन करपू शकता. तर या गोष्टीची काळजी घ्या की गॅस कमी असायला हवा आणि तेल कमी तापलेलं असायला हवं. आता यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. तर जवळपास 2 टेबलस्पून एवढं बेसन पीठ इथं मी वापरलेलं आहे. आता हे बेसन पीठ चांगलं तेलामध्ये खरपूस भाजून घ्यायचं आहे. बेसन पिठाला हलकासा तांबूस रंग आला की यामध्ये आपल्याला वाटून घेतलेली डाळ टाकून घ्यायची आहे. तेलामधले पदार्थ करपू नये म्हणून सर्वात आधी आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि नंतर यामध्ये राहिलेले पदार्थ टाकून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपण 1 टेबलस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून चाट मसाला, 1 टेबलस्पून साखर आणि शेवटी यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. आता हे सारण भरपूर ओलसर दिसतं आहे. चांगलं कोरडं होईपर्यंत आपल्याला हे सारण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता पहिल्यापेक्षा सारण भरपूर मोकळं झालेलं आहे. चमच्याने किंवा कलथ्याने जर बघितलं तर सारणाची किंवा डाळीचा प्रत्येक कण असा सेपरेट पडताना दिसतोय. तर असं हे सारण असायला हवं. तर सारण परफेक्ट तयार झालंय किंवा कितपत कोरडं असायला हवं हे समजण्यासाठी तुम्ही हे सारण असं हातामध्ये जमा करून बघा किंवा याचा गोळा तयार करा. जरी हे सारण भरपूर कोरडं दिसत असलं तरीसुद्धा असा गोळा तयार केल्यानंतर याला व्यवस्थित बाइंडिंग आलेली आहे. यापेक्षा जर सारण जास्त ओलसर असेल तर त्यामुळं कचोरी फुगली जात नाही आणि तळल्यानंतर सारणाच्या ओलसरपणामुळं कचोरी पटकन मऊ होते. गॅस बंद करूया आणि सारण थंड होऊ देऊया. तर इकडे मैदासुद्धा व्यवस्थित भिजलेला आहे. पुन्हा 2 ते 3 मिनिटांसाठी व्यवस्थित मळून मऊ करून घेऊया. आता यातला एक छोटासा गोळा बाजूला काढून घेऊ. दोन्ही अंगठ्यांच्या मदतीने याला गोल वाटीसारखा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर सारण भरून घेऊया. तर सारण भरताना हलक्या हाताने दाबून आपल्याला सारण भरायचं आहे, म्हणजे कचोरीमध्ये जास्तीत जास्त सारण भरलं जाईल. किंवा पॅनमधलं सारण हलकंसं कोमट असताना तुम्ही या सारणाचे छोटे छोटे लाडूसुद्धा बांधून घेऊ शकता. आता त्यानंतर उंड्याचं तोंड बंद करून घेऊया आणि जास्तीचा मैदा बाजूला काढून घेऊया आणि त्यानंतर दोन्ही हातांच्या मधोमध हलक्या हाताने कचोरी थापून घेऊया. तर ही झाली एक पद्धत. दुसऱ्या पद्धतीमध्ये तुम्ही पुरी लाटून नंतर त्यामध्ये सारण भरून घेऊ शकता आणि ही सारण भरल्यानंतर कचोरी आपल्याला हलक्या हाताने लाटण्याने लाटून घ्यायची आहे. या पद्धतींव्यतिरिक्त आणखी एक तिसरी पद्धत मटार कचोरीच्या रेसिपीमध्ये सांगितलेली आहे, तुम्ही ती सुद्धा वापरू शकता. ती पद्धत वापरून सुद्धा कचोरी छान फुगते किंवा सारण एकसारखं पसरलं जातं. लाटून झाल्यानंतर तळण्यासाठी कचोरी पूर्ण बुडेल एवढं तेल कढाईमध्ये आपल्याला घ्यायचं आहे. आता तेल तापलं आहे की नाही हे चेक करण्यासाठी यामध्ये मी मैद्याचा गोळा टाकलेला आहे. मैद्याचा गोळा लगेच वरती न येता कडेने हळुवारपणे तेलाचे बुडबुडे निघताय, तर एवढंच गरम तेल कचोरी तळण्यासाठी असायला हवं. तर अशा पद्धतीने जेव्हा कचोऱ्या वरती तरंगतील आणि हलकासा कलर बदलेल तेव्हा आपल्याला या कचोऱ्या पलटून घ्यायच्या आहेत. आता आणखी एका झाऱ्याच्या मदतीने या कचोऱ्या पलटून घेऊ, म्हणजे तेल कढाई बाहेर उडणार नाही. गॅसची फ्लेम मी लो ठेवलेली आहे. जेव्हा दोन्हीही बाजूंनी कचोरीला हलकासा सोनेरी रंग यायला सुरुवात होईल किंवा सोनेरी रंग येईल त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम वाढवायची आहे. लो टू
फ्लेमवर किंवा अधेमध्ये गॅस कमी जास्त करत तुम्ही कचोरी तळून घेऊ शकता. पण जास्त हाय फ्लेमवर किंवा पूर्ण मीडियम टू हाय फ्लेमवरच कचोरी तळू नका, कारण जेवढी मंद आचेवर कचोरी तळली जाईल तेवढी ती आतल्या बाजूने छान खुसखुशीत होते. कचोरीची पहिली बॅच तळून झाली की दुसरी बॅच तळण्याआधी थोडा वेळ गॅसची फ्लेम बंद करायची आहे. तेल थोडंसं थंड झालं की नंतर यामध्ये दुसऱ्या वेळी कचोऱ्या सोडायच्या आहेत. तर अशी ही मस्त खुसखुशीत खमंग मूगडाळ कचोरी एकदा नक्की ट्राय करा. कशी झाली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका चटपटीत खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत Marathi Annapurna Delights अशाच नवनवीन रेसिपीज बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.